Audio Jungle. Audio Jungle.
दर्शकांनो नमस्कार. जीएम न्यूज मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. फ्रॅक्चर फ्रॅक्चर म्हणजे नेमकं काय आहे? फ्रॅक्चर जर झालंच तर काय काळजी आपण घ्यायला पाहिजे आणि फ्रॅक्चरचे काय काय प्रकार मोडत असतात दैनंदिन जीवनामध्ये? आपण जेव्हा आता जीवनशैली बदलत असताना, आपली जीवनशैली बदलत असताना आपण काय काय चेंजेस आपल्या जीवनामध्ये करायला पाहिजे, जेणेकरून फ्रॅक्चर सारख्या या आजाराला आपल्याला सामोरे जावं नाही लागलं पाहिजे. या सगळ्या गोष्टींवरती आज आपण चर्चा करणार आहोत. दर्शकांनो, आज मी आलेली आहे खोतकर ॲक्सिडेंट अँड फ्रॅक्चर हॉस्पिटल, कारंजा लाड येथे.
गेली बरीच वर्ष झाली आहेत, म्हणजे चौदा वर्षांपासून इथले जे संचालक आहेत इथे सेवा देत आहेत आणि त्या संचालकांशीच आज आपण चर्चा करणार आहोत, ते म्हणजे फ्रॅक्चर या विषयावरती. फ्रॅक्चर म्हणजे नेमकं काय असतात आणि त्याची लक्षणं, त्याचे उपचार पद्धती या सगळ्या गोष्टींवरती आज आपण चर्चा करणार आहोत. खोतकर ॲक्सिडेंट अँड फ्रॅक्चर हॉस्पिटलला गेली एक वर्ष झाली आहे तिथे जेमतेम सेवा देत असताना, पण इथले जे संचालक आहेत त्यांनाही सेवा देत असताना इथे बारा वर्ष म्हणजे चौदा वर्षांचा कालावधी उलटून गेलेला आहे. आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि सर्वात आधी आपण इथले जे संचालक आहेत ते म्हणजे doctor Nilesh Khotkar sir, M B B S D ortho, Mumbai इथनं त्या सरांचं झालेलं आहे आणि अस्थिरोग तज्ज्ञ म्हणून सरांची ओळख आहे. आपण सर्वात आधी सरांचं स्वागत करूयात. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये.
धन्यवाद, धन्यवाद.
जसं आता चौदा वर्ष झाली आहेत सर कारंजा लाड येथे सेवा देत असताना, चौदा वर्षांपासून या कारंजावासियांच्या सेवेमध्ये तुम्ही सतत कार्यरत आहात.
येस.
कोरोना असो किंवा मग यासारख्या अनेक महामारी असो, या सगळ्या आजारांशी रिलेटेड तुम्ही इथे सेवा दिलेली आहे. मला सांगाल की एक अस्थिरोग तज्ज्ञ म्हणून तुमची कारंजा लाड येथे सुरुवात कशी राहिलेली होती, कशा प्रकारे तुम्ही इथे सुरुवात केलेली होती, काय सांगाल?
अ, माझं बालपण इथेच गेलं आणि शालेय शिक्षण सुद्धा इथेच गेलं.
बर.
त्यामुळे एक आई वडिलांचं आणि इथल्या लोकांचे जे अ, म्हणण्यानुसार की इथेच मी सेवा द्यावं असं माझी एक इच्छा होती आणि त्यानुसार मी मग चौदा वर्षाआधी इथे एक छोटं रेंटेड हॉस्पिटल चालू केलं आणि आज बारा वर्षानंतर मग मी माझं स्वतःचं एक हॉस्पिटल सुरू केलंय आणि इथे लोकांचा रिस्पॉन्स सुद्धा चांगला आहे आणि अ,
हम्म. बर. हम्म हम्म. स्वतःच हॉस्पिटल इथे. बिलकुल. अच्छा.
बिलकुल. तर आता इथेच जर आता अ, जेमतेम आता एक वर्ष पूर्ण होणार आहे इथे सेवा देत असताना, नवीन हॉस्पिटल स्थापन केलेलं आहे आणि इथे अद्ययावत सुविधा सुद्धा तुम्ही लोकांना देताय, तेही आम्ही ऐकलेलं आहे.
झालं. येस.
पण मला सांगाल की आता हाडांशी रिलेटेड, म्हणजे आता अस्थिरोग तज्ज्ञ म्हणून तुमची ओळख आहे, तर तुम्ही हाडांशी रिलेटेड कोणते कोणते आजार अ, वरती उपचार करीत आहात, काय काय ट्रीटमेंट आपल्या इथे केली जाते?
माझ्याकडे पॉलिट्रॉमा केअर होतं, नंतर ॲक्सिडेंटचे पेशंट किंवा फ्रॅक्चरचे पेशंट यांच्यावर उपचार आणि निदान दोन्ही केले जातात.
हम्म. बरं.
मणक्यांचे आजार जसं कंबरदुखी, मानदुखी किंवा पाठदुखी या संबंधित सुद्धा निदान उपचार केले जातं.
ओके. हम्म. बर.
हाडांचे जे कॅन्सर्स आहे त्याचं निदान उपचार केलं जातं आणि हाडं ऑस्टिओपोरोसिस वगैरे बाकीची ट्रीटमेंटसुद्धा व्यवस्थित केल्या जातं.
हम्म, हम्म.
तसेच पुढे चालून नी रिप्लेसमेंट किंवा मणक्यांचे सर्जरीसुद्धा आम्ही प्लॅन करतोय.
करतायत. बरं सर, आता मला सांगाल की आता तुम्ही जे ट्रीटमेंट पद्धती सांगितलं किंवा ज्या या सगळ्या अ, आजारांमध्ये तुम्ही उपचार करीत आहात, तर याला लागणाऱ्या अद्ययावत सुविधा तुम्ही लोकांना कशा प्रकारे प्रोव्हाइड करताय किंवा अद्ययावत सुविधा आपल्या इथे काय अवेलेबल आहे?
माझ्याकडे फ्रॅक्चरचं निदान करण्यासाठी एक्सरे मशीन आहे, सोबत डी डी आर सिस्टीमसुद्धा आहे, फ्लॅट पॅनल सियाम आहे, ऑपरेशनसाठी मोड्युलर ओ टी आहे, नंतर ॲनेस्थेशिया वर्कस्टेशनसुद्धा अवेलेबल आहे आणि सेंट्रलाइज ऑक्सिजन सिस्टीमसुद्धा आहे.
बरं. बरं. ओके. बिलकुल. तर आता या सगळ्या अद्ययावत सुविधा तुम्ही लोकांना देत आहेत आणि अ, आता तुम्ही जे सांगितलेलं आहे की पुढे चालून नी रिप्लेसमेंट सारखे अनेक सर्जरीज इथे होणार आहेत. सर, अ, अलीकडे मी बघते आहे की आपला जो कारंजा लाड हा परिसर आहे, इथून पेरिफेरीचे म्हणजे खेडे विभागमधले जास्त पेशंट येत असतील, शेतकरी वर्ग जास्त असेल कदाचित अ, माझ्या माहितीनुसार.
जास्त आहे.
तर अशा वेळेस हे जे गरीब किंवा मग मिडल क्लास फॅमिलीचे जे लोक आहेत त्यांना ही सुविधा किंवा मग या सगळ्या गोष्टी परवडणाऱ्या अशा नसतात, पण या लोकांना सुद्धा सेवा देण्यात यावी किंवा सेवा देता यावी यासाठी काही प्लॅनिंग्स आहेत किंवा काही फ्युचरमध्ये?
आम्ही जे पण एकदम पुअर पीपल आहे त्यांना कन्सेशनमध्ये ह्या गोष्टी करतो, त्यांना कन्सेशन देतो.
बरं.
जे जेन्युनली गरीब आहे, कोणी इन्फॉर्म केलं तर त्यांना फ्री ऑफ कॉस्ट सुद्धा आम्ही सर्व्हिस द्यायचा प्रयत्न करतोय,
ओ, अच्छा. अरे वा, छान. म्हणजे आणखीन पण इथे काही सध्या काही योजनां थ्रू ट्रीटमेंट नसून सुद्धा तुम्ही अ, स्वखर्चाने त्यांची ट्रीटमेंट करत आहात, म्हणजे गरीब अ, गरजू रुग्णांची.
कर प्रयत्न करतोय.
तर अ, तुम्ही ऐकलेलं आहे की अद्ययावत सुविधांनी युक्त तर हे हॉस्पिटल आहे, शिवाय आणखी माहिती सुद्धा मी तुम्हाला दिलेलीच आहे. आणि हो, जर आता हाडांशी रिलेटेड तुम्हाला काही या गोष्टींचा सामना करावासा लागत असेल तर नक्की कारंजा लाडमध्ये कसं हे हॉस्पिटल आहे की सगळ्या सुविधांनी युक्त, म्हणजे एकाच छताखाली तुम्हाला या सगळ्या सुविधा मिळणार आहेत. आणि तेही अशा प्रकारे मी तुम्हाला खाली नंबर आणि ऍड्रेस सुद्धा देते आहे.
सर, आता अं, मला सांगाल की आता तुम्ही या सगळ्या ट्रीटमेंट करत आहे किंवा या सगळ्या आजारांशी रिलेटेड आजार दूर करतायत, पण मुळात एक प्रश्न विचारायचा राहून गेलाय, तो म्हणजे आपलं एज्युकेशन कुठनं झालंय, आपण आपलं प्रशिक्षण आणि त्यानंतरचे अनुभव पण कुठनं घेतले?
मग माझं बारावीपर्यंतचं शिक्षण हे कारंजा लाड इथूनच झालंय.
बरं.
बारावी नंतर एम बी बी एस मी डॉक्टर पंजाबराव देशमुख मेडिकल कॉलेज अमरावती इथनं केलंय.
ओके.
आणि डिप्लोमा इन ऑर्थोपेडिक्स हे C P S college of physician and surgeon Mumbai इथनं झालंय.
बर.
त्यानंतर मी दोन वर्ष एक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल अमरावतीला जॉब केलाय आणि नंतर अ, अ, क- तीन चार हॉस्पिटलला, प्रायव्हेट हॉस्पिटलला अमरावती येथेच एक कन्सल्टंट म्हणून जॉब केला आहे.
बर. बिलकुल. तर अ, सरांनी एक स्पेशल ही जी ट्रीटमेंट आहे, म्हणजे अस्थिरोगाची जी पदवी आहे ती छान ठिकाणाहून तर घेतलेलीच आहे, शिवाय त्यांनी चांगल्या चांगल्या ठिकाणी सुद्धा आपली प्रॅक्टिस केलेली आहे आणि त्यानंतरच कारंजा वासियांच्या सेवेमध्ये, कारंजा लाड लोक या वासियांच्या सेवेमध्ये ते अ, आता सध्या कार्यरत आहेत. सर, आपण चर्चेला आता थोडंसं वेगळं वळण देऊयात. मूळ मुद्द्यावरती आता आपण येऊयात, म्हणजे फ्रॅक्चर या विषयावरती आज आपण अ, चर्चा आपली रंगणार आहे आणि फ्रॅक्चर या संबंधित सगळ्या गोष्टींवरती मला आज तुम्हाला विचारणा करायची आहे. फ्रॅक्चर म्हणजे नेमकं काय आहे, अ, त्याचा अर्थ नेमका काय आहे, फ्रॅक्चर या शब्दाची व्याख्या आधी तर आम्हाला स्पष्ट करा.
फ्रॅक्चर म्हणजे ब्रेक इन the continuity. जे एकसंध हाड असतं त्याला कुठे तडा जात असेल तर त्याला आपण फ्रॅक्चर असे म्हणतो.
हम्म, हम्म. बरोबर. ओके. तर फ्रॅक्चर सारखे आता जे काही आजार आहे सर, दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे. फ्रॅक्चर म्हणजे काय हे तर तुम्ही स्पष्ट केलेलेच आहे, पण आता सध्या याची कारणं खूप दिवसेंदिवस वाढत आहेत. वेगवेगळ्या कारणांहून फ्रॅक्चर होण्याचं प्रमाण जे आहे दिवसेंदिवस वाढत आहे. फ्रॅक्चरची कारणं काय आहेत किंवा का बरं फ्रॅक्चर होण्याचं प्रमाण वाढत आहे?
फ्रॅक्चर चं मेन कारण एक ट्रॉमॅटिक राहतं. ट्रॉमा म्हणजे अपघात होऊ शकतो, आपण पडणे राहतं किंवा स्पोर्ट्स इंजुरी जी खेळताना इजा होतं ते येऊ शकतं.
हम्म, हम्म. हम्म,
याशिवाय अ, एखाद्या गोष्टीवर वारंवार प्रेशर येत असेल, त्याला आपण स्ट्रेस फ्रॅक्चर वगैरे म्हणतो, तर ते जसं अ, चालणे, पळणे ह्या गोष्टींमुळे सुद्धा होऊ शकतं.
हम्म. ओके.
वेगवेगळी मे- वैद्यकीय काही कंडिशन्स आहेत, जसं ऑस्टिओजेनेसिस इम्परफेक्टा, त्यामध्ये अ, हाडं ठिसूळ होतात किंवा ऑस्टिओपोरोसिस, ज्यामध्ये हाडांचा वया वृद्धापनामुळे अ, हाडं ठिसूळ होतात किंवा बोन इन्फेक्शन किंवा हाडांचा जे अ, पस वगैरे होतो त्यामुळे सुद्धा हाडं कमजोर होतात आणि फ्रॅक्चर होऊ शकतं.
बिलकुल.
किंवा अ, हाडांचे कॅन्सर यामुळे सुद्धा हाडांमध्ये फ्रॅक्चर होण्याचे चान्सेस वाढतात.
हम्म. बिलकुल.
याशिवाय वय हे सुद्धा एक कारण राहतं. म्हातारपणामध्ये सुद्धा होतात आणि चाळीशी नंतर सुद्धा चान्सेस वाढतं आणि लहान मुलांमध्ये सुद्धा फ्रॅक्चरचे प्रमाण जास्त आहे.
चाळीशी नंतर मला वाटते याचं प्रमाण वाढतं. बिलकुल. अच्छा.
याशिवाय जर आपण पडलं तर जसं मेटाबॉलिक डिसिजेस, जसं कॅल्शियम डेफिशियन्सी किंवा व्हिटॅमिन डी डेफिशियन्सी, यामुळे सुद्धा कॅन्सर हे फ्रॅक्चर वाढ वाढतात.
बरोबर. हम्म. बिलकुल.
अ, याशिवाय अल्कोहोल कन्झम्पशन किंवा टोबॅको जर कन्झम्पशन असेल तर त्यामुळे सुद्धा याचे अ, प्रमाण थोडेसे अ, वाढतात.
हम्म, हम्म. ओके. हाडांची ठिसूळ. बिलकुल. तर सरांनी सांगितलेलं आहे, जी काही लहान मुलं आहेत तर त्यांच्यामध्ये पण कॅल्शियम आणि व्हिटॅमिनची जर कमतरता असेल तर त्यांच्यामध्ये सुद्धा हाडांची ठिसूळता होण्याचं हे एक कारण असू शकतं. आणि एक महत्वाचा मुद्दा सरांनी सांगितलाय ते म्हणजे जर तुम्हाला कुठलेही व्यसन करण्याचं अ, जे सवय असेल तर त्यामुळे सुद्धा फ्रॅक्चर होऊ शकतं. तर आजच आपण आपण व्यसन हे कुठेतरी थांबवलं पाहिजे आणि अ, विशेषतः आपल्या घरामध्ये जी लहान मंडळी असेल तर त्यांची सुद्धा आपण विशेष काळजी घ्यायला पाहिजे. तर अ, सर, आता यानंतर अ, हा प्रश्न विचारायचा आहे की फ्रॅक्चर जर आपल्याला असेल किंवा कुठल्या कारणास्तव आपल्याला फ्रॅक्चर झालं असेल तर त्याची लक्षणं आपल्याला साधारणतः काय आढळून येतात?
लक्षणं म्हणजे आधी तर सूज येणे, जिथे फ्रॅक्चर साईट राहील त्यामध्ये सूज येणार किंवा तिथे अ, वेदना वाढतील.
बरं. हम्म, हम्म.
अ, त्यानंतर आजूबाजूच्या सांध्याची हालचाल किंवा त्या पायाची हाताची हालचाल पहिले कमी होईल.
बरं.
आणि अ, खूप वेळा जर ओपन फ्रॅक्चर असेल तर तिथे रक्तस्राव होऊ शकतो किंवा आतले आतले जे स्नायू स्नायूबंध असतात ते सुद्धा तुटण्याचे अ, तुटलेले दिसू शकतात.
येस. हम्म, हम्म.
अ, आणि वजन देणं, जसं पायाचं असेल तर त्यावर वजन देता येणार नाही, हे त्याचे त्रास होईल, अ, हे ते देता येणार नाही,
बरं, त्रास होईल आपल्याला वजन देत असताना. ओके, म्हणजे जास्त प्रेशर आपल्याला त्या जागी देता येत नाही आणि जास्त काम आपल्याला सुद्धा त्या अ, बिलकुल.
यांनी करणं शक्य होणार नाही.
तर आता अ, सर, फ्रॅक्चरचे प्रकारही वेगवेगळे आहेत असं मी ऐकलेलं आहे.
अच्छा,
तर फ्रॅक्चरचे प्रकार हे अ, कोणते कोणते मोडतात मला तेही
जसं फ्रॅक्चर स्किन कंडिशनवरनं फ्रॅक्चर, जसं उघडे फ्रॅक्चर आणि क्लोज फ्रॅक्चर, ओपन आणि क्लोज.
हम्म, हम्म.
ओपन म्हणजे जे हाडाच्या तुकड्यांमुळे फ्रॅक्चर झालेल्या हाडाच्या तुकड्यांमुळे स्किन किंवा चमडी फाटल्या जातं, त्याला आपण ओपन फ्रॅक्चर म्हणतो.
हम्म. बर.
त्यामध्ये रक्तस्राव होतं, इन्फेक्शनचे चान्सेस थोडे जास्त असतात.
ओके.
आणि जे क्लोज फ्रॅक्चर म्हणतो आपण, तर क्लोज फ्रॅक्चर किंवा सिम्पल फ्रॅक्चर जे असतं तर ते फ्रॅक्चर फ्रॅक्चर होतं पण हाडा स्किन कंडिशन ही चांगली राहते, चमडी ही चांगली राहते, त्याला आपण क्लोज फ्रॅक्चर म्हणतो.
हम्म. हम्म, बिलकुल.
अ, याशिवाय क- काही कम्प्लीट किंवा इनकम्प्लीट फ्रॅक्चर्स असतात. कम्प्लीट म्हणजे पूर्णपणे हाडाचे दोन तुकडे किंवा तीन तुकडे होणे, आणि इनकम्प्लीट म्हणजे हाड तुटतं पण ते पूर्णपणे वेगळं होत नाही, त्याला आपण इनकम्प्लीट म्हणतो.
हम्म, हम्म. बर.
ज्यामध्ये green stick fracture, torus fracture, buckle fractures हे अ, त्यामध्ये येतात समजा.
बिलकुल.
आणि जी फ्रॅक्चरची लाईन असतं त्यानुसारही फ्रॅक्चरचे वेगवेगळे प्रकार आहेत. जसं जर ती सरळ लाईनमध्ये असेल, हाडाच्या सरळ लाईनमध्ये, त्याला व्हर्टिकल किंवा ट्रान्सव्हर्स फ्रॅक्चर ज्याच्यामध्ये आडवी आडवा तडा जातो किंवा फिरकी तडा जातो त्याला आपण स्पायरल फ्रॅक्चर्स म्हणतो.
हम्म. बर. हम्म, हम्म.
एकाच हाडा एकाच फ्रॅक्चर साईटमध्ये खूप सारे जर तुकडे असतील तीन किंवा जास्त, त्याला आपण कम्युनिटेड फ्रॅक्चर्स म्हणतो.
हम्म, हम्म. येस.
किंवा एका हाडाला दोन ते तीन ठिकाणी फ्रॅक्चर असेल त्याला आपण सेगमेंटल फॅक्टर्स फ्रॅक्चर्स म्हणतो.
हम्म. बरं.
तर हे असे डिफरंट टाईप्स आहे, यानुसारच मग त्याची ट्रीटमेंट सुद्धा ठरतं.
बिलकुल. तर आपण कुठल्या प्रकारामध्ये आपलं फ्रॅक्चर मोडत आहे ते तपासून त्याच्यावरती मग नंतर ट्रीटमेंट केली जाते. सर, आता अलीकडे जे याचं फ्रॅक्चरचं प्रमाण वाढत आहे, त्याची कारण सुद्धा दिवसेंदिवस वाढत आहेत. फ्रॅक्चर होऊच नये यासाठी आपण काय काळजी घ्यायला पाहिजे किंवा मग आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण काय चेंजेस करायला पाहिजे, काय सांगाल?
फ्रॅक्चर होऊ नये म्हणून तीन गोष्टी महत्वाच्या. एक उत्तम आहार, दुसरं रेग्युलर किंवा व्यवस्थित एक्झरसाइज आणि तिसरं की वेळोवेळी डॉक्टरांचा सल्ला घेणे.
बरं. ओके. हम्म, हम्म.
तर डाएट जे आहे, तर डाएट प्लॅनिंगमध्ये जे दुग्धजन्य पदार्थ आहे, दूध, दही, चीज आहे, पनीर आहे किंवा ताक आहे, याचं सेवन आपण करायला पाहिजे.
हम्म, हम्म. पनीर. येस. करायला पाहिजे. हम्म.
मासे, याच्यामध्ये व्हिटॅमिन डी वगैरेचा सोर्स चांगला असतो, ते आपण घेऊ शकतो.
ओके.
प्रथिने ज्यामध्ये जास्त आहेत, जसं अंडा आहे किंवा कडधान्य आहे किंवा बदाम सारख्या गोष्टी आपण सेवनामध्ये आणल्या तर त्यांनी हाड थोडेसे स्ट्रॉंग बनायला एक हे राहतं.
हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म.
सेकंड असतं रेग्युलर एक्झरसाइजेस, म्हणजे वेट बिअरिंग एक्झरसाइज, जसं डान्सिंग आहे, जॉगिंग आहे, वॉकिंग आहे, हे रेग्युलर एक्झरसाइजेस जास्त, व्यायाम हा जास्त आवश्यक आहे.
हम्म. म्हणजे कुठल्याही प्रकारचा व्यायाम म्हणता येईल त्याच्यामध्ये. हम्म, हम्म.
याशिवाय म्हाताऱ्या लोकांमध्ये पडण्याचे प्रमाण जास्त असतं, तर आपण त्यांच्यासाठी प्रिकॉशन म्हणून घरामध्ये स्लिपरी सर्फेसेस आपण अवॉइड करू शकतो.
बिलकुल. बरोबर.
स्पोर्ट्स इंजुरीज जास्त असतात, तर स्पोर्ट्स च्या वेळी योग्य प्रकारे व्यायाम करण्याची पद्धत आत्मसात केली पाहिजे किंवा चुकीच्या पद्धतीने वजन उचलण्याचे जे प्रकार असतात ते ते तुम्ही शिकून घेतले पाहिजे.
हम्म, हम्म. बरं. हम्म, हम्म.
किंवा जे प्रोटेक्टिव्ह मेजर्स असतात स्पोर्ट्समध्ये, जसं नी कॅप किंवा बाकी जे आपण यूज करतो, तर ते तुम्ही यूज करू शकता.
बिलकुल. तर सरांनी सांगितलेलं आहे की आपण आपल्या आहारामध्ये दुग्धजन्य पदार्थ जर जास्त सेवन केले तर नक्कीच आपली जी हाडांची ठिसूळता आहे ती कुठेतरी कमी होईल. आणि स्पोर्ट पर्सनसाठी सरांनी एक महत्त्वाचा संदेश दिलेला आहे, आपण विशिष्ट पर्याय वापरून किंवा विशिष्ट पद्धती वापरूनच आपण खेळायला पाहिजे. आणि ज्या काही आपण जे दैनंदिन जीवन जगत असताना त्याच्यामध्ये कडधान्य झालं किंवा फिश खाण्याचा सुद्धा, मासे खाण्याचा सल्ला सुद्धा सरांनी दिलेला आहे. त्याच्यामधनं सुद्धा आपल्याला वेगळ्या प्रकारचे जे मिनरल्स म्हणजे विटॅमिन्स वगैरे आहेत ते मिळतील.
विटॅमिन्स.
तर सर, आता यानंतर हा प्रश्न आहे की आपण जर फ्रॅक्चर झाल्यानंतर किंवा कुठलेही ॲक्सिडेंट झाल्यानंतर आपण जर एखाद्या डॉक्टरकडे गेलो किंवा अस्थिरोग तज्ञांकडे गेलो किंवा जर आपल्याकडे पेशंट आला तर आपल्या येथील उपचार पद्धती नेमकी कशी असते, त्याच्यावरती प्रोसिजर आपण कशा प्रकारे करतो?
आधी अ, तर एक्सरे जी आहे, निदानासाठी आपण एक्सरे शूट करतो.
बरं.
एक्सरे मध्ये आता काही कंडिशन मध्ये एक्सरे मध्ये सुद्धा फ्रॅक्चर सापडत नाही. अशा वेळेस मग आपण सिटी स्कॅन किंवा मग एम आर I ही पद्धती त्यासाठी अवलंब करतो आणि निदान झाल्यानंतर मग अ, समोरची हे करतो,
ओके. बरं. प्रोसिजर करता, म्हणजे त्याच्यानंतर मग आपण त्याच्यावरती उपचार करताय.
उपचार करतो.
तर भरपूर ठिकाणी आता ज्यांना कोणाला ऍक्सिडेंटमध्ये पाय गमवावा लागला असेल किंवा मग जर पायामध्ये फ्रॅक्चर असेल, हातामध्ये फ्रॅक्चर असेल, तर आपण डॉक्टरांचा सल्ला कधी घ्यायला पाहिजे किंवा मग किती दिवसांमधनं एकदा आपण रुटीन चेकअपसाठी डॉक्टरांकडे जायला पाहिजे जर फ्रॅक्चर असेल तर?
जर फ्रॅक्चर असेल तर त्वरित तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या.
बरं.
निदान करणं जास्त आवश्यक आहे, कारण खूप गोष्टी असतात की जसं हाडामध्ये पस होणे किंवा ह्या गोष्टी लागल्यामुळे होऊ शकतात.
हम्म हम्म.
जर आपण डिले केलं तर त्या गोष्टी अ, त्या गोष्टींमुळे एखाद्या वेळेस पायातला मोठी इजा होऊ शकते.
बिलकुल, आपल्याला त्रासही होईल आणि मोठी इजा
त्यामुळे आणि फ्रॅक्चर जर असेल, त्याची ट्रीटमेंट केली असेल तर आम्ही त्यांना रुटीनली काही दिवसांनी फॉलोअपला बोलवतो, जसं तर ते डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांनी अ, दाखवायला पाहिजे.
बरं. ओके सर, साधारण किती कालावधी लागतो हे फ्रॅक्चर बरे होण्यासाठी?
फ्रॅक्चर बरे होण्यासाठी एक सहा ते बारा आठवड्यांचा एक कालावधी लागतो जवळ.
बर, नक्कीच. तर सरांनी सांगितलेलं आहे या विशिष्ट दिवसांमध्ये आपलं फ्रॅक्चर जे आहे ते कव्हर होत असतं, पण महत्वाचं म्हणजे आपण या दिवसांमध्ये रुटीन चेकअपसाठी डॉक्टरांकडे जाणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून एक चांगली ट्रीटमेंट आपल्याला मिळेलच आणि वेगळा जो उपचार पद्धती आहे किंवा विशिष्ट उपचार पद्धती ही आपल्याला मिळेल आणि लवकरात लवकर जे आपलं फ्रॅक्चर आहे ते आपल्याला बरं होण्यास मदत होईल. सर, आपल्या घरामध्ये कुणाला जर फ्रॅक्चर झालं किंवा अपघातामध्ये जर फ्रॅक्चर आपल्याला जाणवत असेल तर आपली आपण कशा प्रकारे उपचार घेतले पाहिजेत किंवा उपचार पद्धती नेमकी कशी या फ्रॅक्चर आजारावरती अवलंबली जाते?
इनिशियली म्हणजे स्टार्टिंगला जर फ्रॅक्चर झाला आहे, रुग्ण घरी पण आहे, तर त्याचा पहिला उपाय हाच की त्याला अ, त्या पायाला किंवा त्या हाताला इमोबिलाइज करणे, म्हणजे त्याची हालचाल पहिले त्वरित कमी करायची आहे.
हम्म
दुसरं अ, मग ते स्प्लिंट असेल, ब्रेस असेल किंवा स्लॅब, आम्ही ज्याला कच्चं प्लास्टर म्हणतो, त्याच्या सहाय्याने तुम्ही ते इमोबिलाइज करू शकता.
हम्म.
दुसरं कोल्ड फोमेंटेशन, बर्फाचा सेक वगैरे तुम्ही देऊ शकता किंवा अ, जर अ, सूज वगैरे असेल तर पाया उंच ठेवणे, त्यांनी सुद्धा इडिमा कमी व्हायला मदत होते आणि वेदना अ, कमी करण्यासाठी काही गोळ्या वगैरे देऊ शकता.
बरं.
जेव्हा तुम्ही मग प्रॉपरली डॉक्टरांकडे जाल तर तेव्हा मग प्रॉपरली जसं आम्ही अ, अ, जी प्रॉपर ट्रीटमेंट आहे, सर्जरी किंवा बाकी गोष्टी, तर त्यामध्ये एक क्लोज रिडक्शन करतो आम्ही की हाड जागेवर आणणे आणि नंतर त्याला प्लास्टर लावणे.
बर.
ही एक पद्धती आहे. एक ओपन रिडक्शन असतं, इंटरनल फिक्सेशन करतो आम्ही, तर ते ऑपरेशन सर्जरी करून हाड जागेवर आणलं जातं, त्याला प्लेट किंवा स्क्रूनी मग फिक्स केलं जातं.
हम्म.
याशिवाय इंट्रामेड्युलरी नेलिंग करतो आम्ही, म्हणजे हाडाच्या आतमधून रॉड टाकल्या जातो. हे मोठ्या हाडांसाठी, जसं फिमर, टिबिया या हाडांसाठी ही अ, अ, उपचार पद्धती आहे. याशिवाय एक्सटर्नल फिक्सेटर असतं, जे मी मग बोललो की ओपन फ्रॅक्चर्स जे असतात त्यामध्ये इन्फेक्शनचे चान्सेस असतात किंवा त्याला अ, रक्तस्राव असतो, त्यावेळेस आपल्याला अ, त्या जखमेची काळजी घ्यायची असते.
बरं. Yes.
अशा वेळेस आम्ही हाडाला बाहेरच्या साईडनी फिक्स करतो, बाहेरनी रॉड लावतो आणि मग आपण सोबत सोबत त्या जखमांची पण काळजी घेऊ शकतो.
बर.
याशिवाय अ, काही फ्रॅक्चर जे लहान मुलांमध्ये ही फ्रॅक्चर वगैरे राहतात, त्यांच्यामध्ये आम्ही ट्रॅक्शन पद्धती अवलंबतो किंवा इलिझारो आहे, ज्यामध्ये बोन इलिझारो पद्धती असतं, ज्यामध्ये सुद्धा आम्ही बोन लेंथनिंगसाठी ती वापरल्या जातं किंवा बोन ग्राफ्टिंग. काही वेळेस पेशंटच्या स्वतःच्या शरीरातलं हाड अ, जिथे हाड लॉस झालेला किंवा अ, खराब झालेलं आहे तिथलं स- अ, तर तिथे आम्ही ते टाकतो किंवा मग डोनरच्या सुद्धा हाड तशा ठिकाणी टाकल्या जातं. अशा वेगवेगळ्या पद्धती ऑपरेट किंवा कॉन्झर्वेटिव्ह पद्धतीने आम्ही ट्रीट करतोय.
बिलकुल सर, आता तुम्ही बर्फाने अ, जर आपण शेकलं तर अ, त्याचा सल्ला तुम्ही आता दिलाय, पण बरेचदा असं होतं की आपल्याला कुठेतरी दुखत आहे किंवा हाडांवर दुखत आहे किंवा जॉईंटवर दुखत आहे, तर आपण गरम अ, काही पदार्थाने आपण शेकतो किंवा गरम कापड घेऊन आपण शेकतो, तर ते योग्य आहे का मग?
हा, हा. हा, हा. गरम अ, बाकी पद्धतीमध्ये ठीक आहे, पण फ्रॅक्चर जो आहे, फ्रॅक्चर झाल्यानंतर त्याचा पहिली स्टेज असते हिमॅटोमा फॉर्मेशन, म्हणजे तिथे रक्तस्राव होतो.
Okay. अच्छा.
आज जरी ते क्लोज नसेल, ओपन असे ओपन नसेल, क्लोज असेल तरी तिथे रक्तस्राव आतमध्ये झालेला असतो.
येस
त्याला तुम्ही गरम केलं, इन्फेक्शनचे चान्सेस वाढतात.
ओके
त्यामुळे आमचा सल्ला हाच राहील की पहिल्यांदा आईस पॅक अप्लिकेशन.
बिलकुल. तर थंड पदार्थाने म्हणजे आईस पॅक जर अप्लिकेशन आपण केलं तर आप- नक्कीच आपलं ते आहे आपलं कमी दुखायला लागेल आणि अ, जर आपण क- गरम पदार्थाने तर शेकत असू तर ते कुठेतरी आपण आज बंद करायला पाहिजे आणि अ, लवकर आपला धोका हा टाळायला पाहिजे. खूप छान वाटलं तुमच्याशी यावेळेस चर्चा करत असताना. यावेळेस अनेक दर्शक आपल्याला जीएम न्यूजच्या माध्यमातून बघत आहेत. काय संदेश असेल तुमचा या सगळ्या कारंजा वासियांना म्हणेल मी, कारंजामधील लोक आपल्याला बघत आहेत, मंगरुळपीर मधील काही आपल्याला लोक बघत आहेत, काय संदेश असेल? एक अस्थिरोग तज्ज्ञ आणि चौदा वर्षांची सेवा आपण अ, देत आहे, तर काय मेसेज?
माझा एवढाच सल्ला आहे सगळ्यांना की अ, उत्तम आहार घ्या, व्यवस्थित रेग्युलर एक्झरसाइज करा, शरीराची काळजी घ्या, ट्रॅफिकचे रूल पहिले व्यवस्थित पाळा, जेणेकरून फ्रॅक्चर्स आपल्यापासून दूर राहिलं पाहिजे.
हम्म, हम्म. येस. बिलकुल. तर सरांनी सांगितलेलं आहे की आपण जे वाहन चालवत आहोत, टू व्हीलर म्हणा किंवा फोर व्हीलर, आपण ट्रॅफिकचे जे नियम आहेत ते आपण अनुसरले पाहिजे आणि त्याचे आपण पाळत ठेवली पाहिजे. आपण ते पाळूनच पुढे आपण प्रवास करायला पाहिजे असं सरांनी आता सांगितलेलं आहे. आणि सरांनी एक महत्वाचा सल्ला सुद्धा आपल्याला दिलेला आहे की जर आपण जीवन जगत असू तर वेगळ्या आहाराचा सुद्धा अवलंब केला पाहिजे आणि विशिष्ट प्रकारचे काही व्यायाम आहेत ते जर आपण केले तर नक्कीच आपण या फ्रॅक्चरपासून म्हणजे हातांच्या ठिसूळतेपासून आपण खूप लांब राहू. सर, खूप खूप धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि आमच्या जीएम न्यूजला तुमचं अमूल्य वेळ आणि अमूल्य मार्गदर्शन केल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद. ठीक आहे, धन्यवाद.
तर हे होते माझ्यासोबत डॉक्टर निलेश खोतकर सर. आपण बघितलेलं आहे की फ्रॅक्चर म्हणजे नेमकं काय आहे, त्याची कारणं, त्याची लक्षणं आणि त्यावरती उपचार पद्धती ही कशी अवलंबिली जाते. खोतकर ॲक्सिडेंट अँड फ्रॅक्चर हॉस्पिटल या हॉस्पिटलमध्ये त्याच्यावर उपचार पद्धती ही नेमकी कशी आहे आणि जर तुम्हाला तुमच्या हाडांची ठिसूळता जाणवत असेल, घरामध्ये जर आपल्या लहान मुलं असतील, आपल्याला असं वाटत असेल की त्यांच्यामध्ये जर कॅल्शियमची कमतरता आहे आणि त्यांची हाडं सुद्धा ठिसूळ होत आहेत, वारंवार त्यांचे पाय दुखत आहेत, तर आपण नक्कीच इथे येऊन संपर्क साधू शकता. ॲक्सिडेंट जर झाला असेल तर तुम्ही त्वरित या हॉस्पिटलशी सुद्धा संपर्क साधू शकता. खाली नंबर आणि ॲड्रेस मी देते आहे, जेणेकरून तुम्हाला इथे पोहोचण्यामध्ये सोपं होईल आणि लवकरात लवकर तुम्ही इथे पोहोचून तुमचा इलाज करू शकाल. तुर्तास मी नेहा तुम्हा सर्वांची रजा घेतेय. आणि हो, फ्रॅक्चर संबंधी जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जाऊन टाईप करू शकता. तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की देऊ. तुर्तास मी नेहा तुम्हा सर्वांची रजा घेतेय. बघत रहा Gajar Maharashtracha.